अपडेट्स जाणून घ्यायच्या आहेत. पण त्याआधी तुम्ही जर आतापर्यंत आपलं Mira's Voice YouTube channel subscribe केलं नसेल तर करून घ्या. अशा छान छान आणि सोबतच <clears throat> daily मालिकांचे अपडेटचे रिव्ह्यू तुम्हाला इथे आपल्या चॅनलवरती सतत पाहायला ऐकायला मिळणार आहेत. प्रेक्षकांनो, खूपच सुंदर असा इथे भाग झालेला आहे आणि तो म्हणजेच की अप्पी आमची कलेक्टर या मालिकेचा. कारण प्रेक्षकांनो, आपल्या सर्वांना माहिती आहे की आता जो अर्जुन आहे, अर्जुनला एक गोष्ट इथे समजलेली असते आणि ती म्हणजेच की जी काही अप्पी आहे ती अप्पी नसून ती दीपा आहे. <clears throat> आणि त्याला ही गोष्ट समजल्याच्या नंतर आणि पिण्याच्या पाण्यामध्ये विष मिसळणारी व्यक्ती कोण आहे ह्याचा सुद्धा आता आपल्या अर्जुनने शोध लावलेला असतो. ह्या सर्व गोष्टींचा त्याने इथे शोध लावल्याच्या नंतर इथे <clears throat> जो काही अर्जुन आहे तो अप्पीसोबत म्हणजे दीपासोबत इथे पोलीस स्टेशनमध्ये आलेला असतो. पोलीस स्टेशनमध्ये तो आल्याच्या नंतर आता इथे जो काही आपला अर्जुन आहे तो खूपच टेन्शनमध्ये असतो. त्याचा पूर्ण जो स्टाफ आहे तो इथे बोलत असतो आणि त्याचबरोबर इथे आता पूर्ण स्टाफ ह्या सर्व गोष्टी इथे बोलत असताना मात्र आता एक सर्वात महत्त्वाची गोष्ट असते की जे काही इथे त्याचा स्टाफ असतो तो इथे बोलत असतो, अर्जुन काय झालेलं आहे, नक्कीच तू आमच्यापासून काहीतरी कुठली तरी अशी गोष्ट आहे ती इथे तू लपवत आहेस, पण काय कोणती आणि कोणती गोष्ट आहे ते लपवतोस ते तू आम्हाला सांग. असं काय घडलेलं आहे किंवा अशी कोणती गोष्ट झालेली आहे की तू ती गोष्ट आमच्यापासून इथे लपवत आहेस, असं इथे तो विचारत असतो. आणि त्यानं ह्या गोष्टी इथे विचारल्याच्या नंतर इथे आता जो अर्जुन आहे तो इथे बोलत असतो, नाही असं काही एक झालेलं नाहीये. पण आता इथे <clears throat> जो काही त्याचा स्टाफ आहे त्यांना ही गोष्ट मात्र इथे पटत नसते. त्यांचा त्यांना पूर्ण विश्वास असतो, नाही हा नक्कीच आपल्यापासून काहीतरी लपवत आहे, पण काय शोधलं पाहिजे. तेव्हा आता इथे तू आमच्यापासून काय लपवत आहेस, का सांगत नाहीस, एक ना अनेक प्रश्न इथे त्याचा स्टाफ त्याला विचारत असतो. आणि तेव्हा आता इथे जो काही अर्जुन आहे तो इथे बोलत असतो, हो ठीक आहे सांगतो. कारण इथे आता एक गोष्ट झालेली आहे, जे काही पिण्याच्या पाण्यामध्ये विष मिसळणारी व्यक्ती दुसरी तिसरी कोणीही नसून जेजे आहे. आणि त्याचबरोबर आणखी एक सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की ही जी मुलगी आहे ती अप्पी नाही तर ती दीपा आहे.
आता मात्र इथे त्या जेजेने असं का केलं ह्या गोष्टी इथे आता शोधून काढाव्या लागणार आहेत. आणि तेव्हा त्याचा स्टाफ बोलत असतो, आम्हाला तर ह्याची पूर्ण खात्री होती किंवा आम्हाला एक गोष्ट इथे समजली होती की हे सर्व काही नक्कीच कोणीतरी मुद्दामून केलेलं आहे, पण हे कोणी केलं का केलं हे समजत नव्हतं. आणि तेव्हा आता इथे जी काही दीपा आहे, दीपासुद्धा तिथेच बाजूला उभी असते. आता मात्र ते सर्वजण त्या टीमकडे जाणार असतात. आता तू हे सर्व ह्या पद्धतीने केलेलं आहेस, त्यामुळे आम्ही तुला अजिबातच माफ करणार नाही आहोत किंवा सोडणार नाही आहोत. काही जरी झालं तरी सुद्धा आता आम्ही तुझ्यापर्यंत पोहोचत आहोत जे जे, असं इथे तो बोलत असतो. आणि त्यानं ह्या गोष्टी इथे बोलल्याच्या नंतर मात्र आता जो काही अर्जुन आणि त्याचा स्टाफ जो आहे तो इकडे जेजेकडे निघालेला असतो. जोपर्यंत तो इकडे जेजेकडे जात नाही तोपर्यंत काही त्याच्या जीवाला चैन पडणार नसते आणि त्याचा पूर्ण जो काही प्लॅन आहे तो इथे मोडकळीस आणणार असतो. आता इकडे दुसऱ्या बाजूला जे काही अप्पीचं घर आहे त्या अप्पीच्या घरामध्ये इथे बऱ्याच काही गोष्टी इथे होत असतात. जे काही इथे दीपाला ते अप्पी समजत असतात. तिनं आता एक खूप मोठं लेटर <clears throat> घरातील सर्वांसाठीच लिहून ठेवलेलं असतं आणि ते लेटर मात्र घरातील प्रत्येक व्यक्तीसाठी असतं. आता घरातील अप्पीचे वडील ते लेटर सुरुवातीला वाचत असतात. वाचत असताना त्या लेटरमध्ये असं लिहिलेलं असतं की हे बघा, मी तुम्हाला खूप मोठा धोका दिलेला आहे, मी तुम्हाला फसवलेला आहे, ही गोष्ट इथे मला माहिती आहे, पण माझा नाईलाज होता, माझ्याकडे कुठलाच पर्याय शिल्लक नव्हता, त्यामुळे मी तुमची अगदीच मनापासून हात जोडून माफी मागत आहे की मी हे सर्व का आणि कशासाठी केलं हे तुम्ही मला थोडंसं समजून घ्यावं, असं इथे ती बोलते. आणि तिनं ह्या गोष्टी इथे बोलल्याच्या नंतर आता काही जरी झालं तरी सुद्धा इथे तुम्ही मला खूप जास्त बापाचं प्रेम दिलेलं आहे. मी आशा करते की मी याच्या पुढचा जो जन्म घेईन तो सुद्धा इथे तुमच्याच पोटी यावा अशी मी इथे देवाला प्रार्थना करेल, पण मला आत्ता तुम्ही इथे माफ करा. ह्या सर्व गोष्टी त्या लेटरमध्ये लिहिलेल्या असतात आणि ह्या सर्व गोष्टी इथे त्या लेटरमध्ये लिहिल्याच्या नंतर आता ह्या ज्या काही सर्व गोष्टी आहेत त्या त्या लेटरमध्ये लिहिल्याच्या नंतर मात्र आता प्रेक्षकांनो काही जरी झालं तरीसुद्धा इथे आता जी काही आपली दीपा आहे, दीपाने आणखी प्रत्येक घरातल्या व्यक्तीसाठी हे सर्व काही लिहिलेलं आहे. सर्वजण ते वाचत असतात आणि तिच्या भावासाठी सुद्धा लिहिलेलं असतं, तुम्ही प्रत्येकाने मला भरपूर प्रेम दिलेलं आहे, मी तुमची मनं जिंकण्याचा सुद्धा प्रयत्न केला, पण आता माझा नाईलाज झाला, मी तुम्हाला याच्या पुढे आणि याच्यापेक्षा जास्त नाही फसवू शकत, त्यामुळे सो तुम्ही मला माफ करा अशी मी आशा बाळगते. तेव्हा तिचा मुलगा म्हणत असतो, मग माझी मम्मा कुठे आहे? ही माझी मम्मा नव्हती तर काय होतं? मला तर वाटतच होतं ही माझी मम्मा नाहीये म्हणून, मला खात्री होती. आता मात्र इकडे जो काही जी काही दीपा आहे, दीपाचे जे काही लहान भाऊ आहेत ते इकडे त्या जेजेंनी पकडलेले असतात आणि त्याचबरोबर इथे आता जो काही जेजे आहे तो तिच्याकडनं खूप काही पैशांची आणि बऱ्याच गोष्टींची मागणी करत असतो. तर आता इथे जो अर्जुन आहे, अर्जुनने मात्र इथे तिला एक खात्री दिलेली असते, तू काळजी करू नकोस आणि त्याचबरोबर तू पुढे जा, आम्ही तुला काही एक होऊ देणार नाही आहोत. त्याचबरोबर आम्ही त्या पूर्ण गोष्टीची व्यवस्थित पद्धतीने काळजी घेऊ. आता जी काही दीपा आहे ती गाडीमध्ये बसलेली असते आणि गाडीमध्ये बसल्याच्या नंतर ती त्यांच्यापर्यंत तिथे जाऊन पोहोचते. तिच्याकडे खूप सारे काही पेपर्स असतात आणि ते पेपर्स इथे जेजेला पाहिजे असतात आणि इथे तो ते पेपर्स मागत असतो. आणि तेव्हा आता इथे जी दीपा आहे ती इथे बोलत असते, नाही मला तुमच्या जेजेपर्यंत यायचं आहे आणि तोपर्यंत मी त्याला भेटत नाही तोपर्यंत मी हे पेपर तुमच्या हातामध्ये देणार नाही, असं म्हणूनच आता दीपा जेजेपर्यंत जाऊन पोहोचण्याचं काम करते. आता मात्र इकडे ती तिथे गेल्याच्या नंतर तो तिला ते पेपर मागत असतो, पण ती बोलत असते, नाही <clears throat> इतक्यात मी हे पेपर्स तुम्हाला अजिबातच देणार नाही आहे आणि मी हे पेपर्स तुम्हाला का आणि कशामुळे देऊ. त्याचबरोबर तुम्ही बोललात अगदीच त्याच पद्धतीने इथे सर्व काही गोष्टी इथे करणार आहात. आता मात्र प्रेक्षकांनो इकडे दुसऱ्या बाजूला जो काही अर्जुन आहे, अर्जुन इथे त्याची पूर्ण टीम घेऊनच इकडे निघालेला असतो. अर्जुनने आता त्याची पूर्ण टीम घेऊन इकडे निघाल्याच्या नंतर बऱ्याच काही गोष्टी अशा व्यवस्थित पद्धतीने इथे होणार होताना सुद्धा आपल्याला इथे पाहायला दिसणार आहेत. काही जरी झालं तरी सुद्धा इथे आता जो काही आपला हा आहे जे जे आहे जे जे मात्र इथे आता <clears throat> अडचणीत सुद्धा येताना दिसणार असतो. अडचणीत येणारा जो जे जे आहे तो मात्र आता कशा पद्धतीने ह्या सर्व गोष्टी करतो किंवा कशा पद्धतीने ह्या सर्व गोष्टी होतील हे सुद्धा पाहणं तेवढंच जास्त इंटरेस्टिंग आणि गरजेचं असणार आहे. तर आता प्रेक्षकांनो इथे आजच्या भागामध्ये एवढंच. उद्याचा भाग तर खूपच सुंदर आणि तेवढाच तो इंटरेस्टिंग असा होणार आहे, कारण आता इथे उद्याच्या भागामध्ये आपण असं इथे पाहत आहोत प्रेक्षकांनो की कशा पद्धतीने आता इथे जो काही अर्जुन आहे, अर्जुन मात्र इथे सर्वांनाच सुखरूप सोडत असतो. आणि त्याचबरोबर मेन म्हणजेच की जी काही आपली इथे अप्पी आहे, अप्पीला कशा पद्धतीने इथे आता त्याच्या तावडीतून सोडवतो आणि त्याच्या तावडीतून इथे सोडवल्याच्या नंतर ह्या सर्व गोष्टी इथे अशा पद्धतीने सुद्धा इथे होताना प्रेक्षकांनो आपल्याला इथे पाहायला दिसणार आहेत. त्याचबरोबर <clears throat> आता इथे आणखी एक <clears throat> सर्वात महत्त्वाची गोष्ट अशी होणार असते प्रेक्षकांनो, आणि ती म्हणजेच की आता काही जरी झालं तरीसुद्धा जो काही जे जे आहे जे जे मात्र इथे अर्जुनच्या ह्या तावडीमध्ये सापडताना सुद्धा आपल्याला लवकरच दिसणार आहे. तर अशाच नवनवीन आणि सोबतच छान छान डेली मालिकांचे आणि अपडेट जाणून घ्यायचे असतील, पाहायचे असतील तर तुम्ही आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि त्यासोबतच पाहत राहा अप्पी आमची कलेक्टर ह्या मालिकेचे असे छान छान भाग. तर प्रेक्षकांनो, भेटूयात पुढील भागामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.